नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, इग्नाइट अकॅडमीवरती तुम्हा सगळ्यांचे सर्व स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती म्हणजे मारुतीचं शेपूट झाले. महाराष्ट्रातली शिक्षक भरती बघा, जे तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत करत ही भरती प्रक्रिया एका वर्षापासून लोंबकळत आली. दोन हजार सतराचा तर किस्सा अजून चालूच आहे, परंतु ही भरती प्रक्रिया आतापर्यंत लोंबत लोंबत आलेली आहे, म्हणजे वाढत वाढत आली. मात्र आता कुठेतरी या भरती प्रक्रियेला स्टॉप लागेल, म्हणजे विराम लागेल असं वाटतंय. बघा, काल एक शिक्षण विभागाची एक बैठक पार पडली, त्यामधून आपल्याला काही पॉझिटिव्ह गोष्टी थोड्याशा समोर यायला लागल्या आणि त्याचा विचार करता असं वाटतंय की येत्या काही दिवसात आपल्याला शिक्षक भरती संदर्भात काही आनंदाची बातमी येईल. बघूया नेमकं काय काय गोष्टी घडल्या त्या बैठकीमध्ये आणि नेमकं काय काय आपल्या कामाच्या गोष्टी आहेत. बघा, शिक्षण विभागाची बैठक पार पडली आहे, शालेय शिक्षण विभागाची बैठक होती, यामध्ये भरपूर साऱ्या विषयांवरती चर्चा झाली होती, पण आपल्या कामाचे जे विषय आहेत त्याबद्दल आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाचा आंतर जिल्हा बदली हा विषय होता. बघा, बदली संदर्भात शेवटचा जो टप्पा होता, सहावा टप्पा आता अंतिम झाला आहे. म्हणजे काल जी बैठक पडली, कालच त्यांना शेवटी मेल वगैरे देण्यात येणार होते, म्हणजे काल म्हणजे आज पूर्णतः तो टप्पा कंप्लीट होत आहे. म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा टप्पा आता कंप्लीट होतोय आणि त्याच्यामुळे हा टप्पा जर संपला, याच्यानंतर आता भरती बदली प्रक्रिया संपुष्टात आली आहे. म्हणजे आता बदली प्रक्रिया थांबली, याच्यानंतर जागा किती रिक्त आहे, नेमकं आता किती जागा आहे याचा आकडा सुद्धा आता क्लिअर होतोय. म्हणजे हा सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की याच्यामुळे हा टप्पा आपल्याला कळत नव्हता, आता जागा किती येणार आहे हे आता आपल्याला क्लिअर होतंय. आणि याच्यानंतर म्हणजे पुढची गोष्ट, कारण आता स्पष्टपणे जिल्हा परिषदेला आदेश देण्यात आलेले आहे की भरती प्रक्रियेसाठी रोस्टर अपलोड करा, म्हणजे रोस्टर अपडेट होईल आणि या सगळ्या जाहिराती पोर्टलवरती अपलोड करण्यासंदर्भात स्पष्टपणे सूचना दिलेली आहे. म्हणजे येत्या चार पाच दिवसात आपल्याला जाहिराती पोर्टलवरती अपलोड झालेल्या दिसतील आणि ही आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आतापर्यंत एकही जाहिरात पोर्टलवरती अपलोड झाली नव्हती. येत्या चार ते पाच दिवसामध्ये, म्हणतो आपण एक दोन दिवस सांगितले, पण आपण एक पाच दिवस पकडूया साधारणतः, म्हणजे जानेवारीपर्यंत, जानेवारीच्या एक दोन तीन तारखेपर्यंत, पाच तारखेपर्यंत आपल्याला पोर्टलवरती सगळ्या जाहिराती अपलोड झालेल्या दिसतील आणि त्याच्यानंतर आपले प्रेफरन्स चालू होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी होईल, कारण आपण एका वर्षाच्या प्रदीर्घ परीक्षेनंतर आता कुठेतरी आपल्याला थोडीशी आशा दिसते की पोर्टल चालू होत आहे आणि सगळ्यांनी पण पॉझिटिव्ह राहा, कारण आता आपली भरती प्रक्रिया टप्प्यात आली आहे, म्हणजे पूर्ण होण्याच्या टप्प्यात येत आहे. मे बी देवाला प्रार्थना करूया की ही भरती प्रक्रिया लवकर संपू, कारण हे मागच्या एक वर्षापासून बघतोय आपण आपण मेंटली फिजिकली सगळं सगळं वैतागलेले आहेत, म्हणजे त्रासलेले आहोत आपले सगळे अभियोग्यताधारक. नंतर परीक्षा दिली, बरोबर, रिझल्ट लागला आणि त्याच्यानंतर जरी चांगले मार्क पडून पण अजूनही आपल्याला काहीतरी आशा दिसत नाही, तर खरंच त्रासदायक गोष्ट आहे. मे बी कालच्या बैठकीतून ही गोष्ट आपल्या समोर आली आहे. नऊ ते बाराचा मुद्दा सुद्धा क्लिअर होत आहे. त्यांच्या सुद्धा जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात पॉझिटिव्ह गोष्ट काल घडलेली आहे. म्हणजे कालच्या मीटिंगच्या दोन चार गोष्टी आपल्यासाठी खूप कामाच्या आहे आणि त्याचा विचार करून आता लक्षात येत आहे की भरती प्रक्रिया मे बी जानेवारीमध्ये, म्हणजे आपण जसं बघितलंय की नवीन वर्ष आपल्यासाठी आनंदाचं होऊ शकतं. हो, यस, भविष्यात म्हणजे नवीन वर्ष आपल्यासाठी खरंच आनंदाचं होऊ शकतं. जानेवारीमध्ये आपल्याला सगळ्या जाहिराती पोर्टलवरती दिसतील आणि त्याच्यानंतर प्रेफरन्स येतील. मे बी फेब्रुवारीपर्यंत जसं त्याने दिला होता नवीन पद्धतीने, म्हणजे वारंवार वारंवार रोडमॅप दिल्या, परंतु या पद्धतीनुसार जर बघितलं तर फेब्रुवारीमध्ये आपल्याला आपल्याला जॉईनिंग येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चांगली गोष्ट आहे. ओके, चला यासारख्याच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, जेणेकरून तुम्हाला pavitra portal असेल किंवा इतर भरती प्रक्रिया असेल डिटेल्स माहिती मिळत जाईल. ओके, thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.